पहा, दत्त जयंती कधी आहे आणि शुभ मुहूर्त पूजनाचे अत्यंत शुभ मुहूर्त कधी आहे, लक्ष देऊन ऐका, कारण यावेळेला येणारी दत्त जयंती अत्यंत खास, अत्यंत पवित्र आहे, कारण ती गुरुवारी येत आहे, जो भगवान दत्तांचा वार आहे. तर मार्गशीर्ष पौर्णिमेला 4 डिसेंबरला गुरुवारी दत्त जयंती साजरी केली जाणार आहे आणि अत्यंत शुभ मुहूर्त आहे पूजा करण्याच्या. सकाळी 6:30 वाजेपासून 12 वाजेपर्यंत, सकाळी 6:30 ते 12 वाजेपर्यंत तुम्ही पूजा करू शकतात. तुम्हाला माहिती आहे का, दक्षिणेकडचे राज्य तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश तिथे सुद्धा दत्त जयंती मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते, दत्तगुरूंचे पारायण केले जाते. तर बोला माझ्याबरोबर, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ही अत्यंत उपयोगी माहिती जास्तीत जास्त दत्त भक्तांपर्यंत शेअर करा, त्यांना माहीत पडायला पाहिजे दत्त जयंती कधी आहे, पूजा करण्याचे शुभ मुहूर्त काय आहे आणि ही दत्त जयंती अत्यंत शुभ काय आहे. तुमच्या सर्व समस्यांचे निराकरण केले जाईल जर तुम्ही भगवान दत्तांची मनोभावे पूजा उपासना केली तर. जास्तीत जास्त हा चांगला विचारी चांगली माहिती शेअर करा त्या भक्तांपर्यंत जी दत्त जयंती आतुरतेने वाट पाहत आहे. आणि जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करा. दिगंबरा दिगंबरा दत्त जयंती दिगंबरा करा शेअर. धन्यवाद.